महावितरणने नागरिकांना नवीन वर्षाची एक खास भेट दिली आहे. ज्या ग्राहकांनी पर्यावरणपूरक गो ग्रीन योजना स्वीकारली आहे त्यांना वीज बिलात एकाच वेळी एकशे वीस रुपयांची सूट मिळणार आहे. ही योजना पर्यावरणासाठी फायदेशीर आहे कारण यामुळे कागदपत्रांचा कमी वापर होतो आणि ईमेलद्वारे बिल प्राप्त होते. यामुळे वृक्षतोड कमी होईल आणि पर्यावरण स्वच्छ राहील. या नवीन वर्षाच्या सुरुवातीला महावितरणने ग्राहकांना ही आकर्षक ऑफर देऊन पर्यावरणासाठी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. महावितरणने कागद वाचवा, पर्यावरण वाचवा या उद्देशाने सुरू केलेल्या गो ग्रीन सेवेमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. यापूर्वी या योजनेत सहभागी होणाऱ्या ग्राहकांना दरमहा दहा रुपयांची सवलत दिली जात होती. मात्र आता या योजनेत एक नवीन ट्विस्ट देण्यात आला आहे. आतापासून या योजनेत नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना पहिल्याच बिलात पुढील बारा महिन्यांसाठी एकाच वेळी एकशे वीस रुपयांची सवलत मिळणार आहे. त्यामुळे ग्राहकांना मोठी आर्थिक बचत होण्यास मदत होईल, तसेच पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने एक पाऊल उचलण्याची संधी मिळेल. महावितरणने आपल्या ग्राहकांना पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित करण्याचा निर्णय घेतला आहे. गो ग्रीन सेवा निवडणाऱ्या ग्राहकांना आता यापूर्वीपेक्षा अधिक फायदा मिळणार आहे. आतापर्यंत या ग्राहकांना दरमहा वीज बिलात दहा रुपयांची सूट मिळत होती. मात्र आता ही सूट वाढवून एकशे वीस रुपये करण्यात आली आहे. म्हणजेच गो ग्रीन सेवा निवडणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला पहिल्याच महिन्यात एकशे वीस रुपये सूट मिळणार आहे. गो ग्रीन योजनेचा मुख्य उद्देश काय आहे जाणून घेऊयात. योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे पर्यावरणास हानी पोहोचवणारे पर्यावरणीय घटक कमी करणे, स्वच्छ ऊर्जा वापरणे आणि नैसर्गिक संसाधनांचा जास्तीत जास्त वाचविण्याचा प्रयत्न करणे. गो ग्रीनचा अंमलबजावणी केल्यास आपल्या दैनंदिन जीवनात सुधारणा होऊ शकते आणि आपल्याला अधिक चांगले पर्यावरण मिळू शकते. यामुळे प्रदूषण कमी होईल. गो ग्रीन योजनेअंतर्गत महावितरण ग्राहकांना एक महत्त्वपूर्ण पर्यावरणीय योगदानाची संधी देत आहे. ग्राहकांच्या वीज बिलांच्या ईमेलद्वारे वितरणामुळे कागदी प्रमाणपत्राचा वापर कमी होईल, जे पर्यावरणासाठी लाभकारी ठरते. तसेच ग्राहकांना दरमहा वीज बिलात दहा रुपयांची सूट मिळेल, ज्यामुळे त्यांचा खर्च कमी होईल. महावितरणने कागद वाचवा, पर्यावरण वाचवा या उद्देशाने सुरू केलेल्या गो ग्रीन योजनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.